नमस्कार बालमित्रांनो, मी पल्लवी गोरख सूर्यवंशी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोकरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. ebalbharati आयोजित व्हर्च्युअल क्लासमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास 2 मधील एक घटक शिकणार आहोत. बालमित्रांनो, काल आपण परिसर अभ्यासमधील पाठ क्रमांक 9 स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती हा पाठ शिकलो. आठवतंय ना? त्या पाठामध्ये कोणकोणते घटक शिकलो? धातूंचा वापर, चाकांवर घडवलेली भांडी असतील, आणखीन काय काय शिकलो त्याच्यामध्ये? त्रियुग पद्धती, व्यापार आणि वाहतूक, नागरी समाज व्यवस्था, नगरांचा उदय आणि लिपी या घटकांचा आपण अभ्यास केला. आणि मी तुम्हाला एक होमवर्क पण दिला होता. काय होमवर्क होता बरं? गृहपाठ दिलेला होता, एक उपक्रम दिलेला होता. उपक्रम असा होता की तुम्ही तुमच्या घरातील वस्तूंची यादी तयार करायला सांगितली होती आणि त्या वस्तू कोणत्या किंवा कशापासून बनलेल्या आहेत तेही लिहायला सांगितलं होतं आणि सर्वांनी लिहिलंच असेल, बरोबर ना? शाबास. तर आज आपण या घटकाचाच पाठ क्रमांक 9 स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत आणि तुम्ही सुद्धा वहीत सोडवणार आहात बरं का मुलांनो. मी सोडवत असताना हा जो घटक आहे, स्वाध्याय आहे, तो तुम्ही वहीत लिहून घेणार आहात. तर आपण हा स्वाध्याय कशा पद्धतीने सोडवायचा हे आपण PPTच्या माध्यमातून समजून घेऊया. इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास 2, पाठ क्रमांक 9 स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती. अध्ययन निष्पत्ती आदी मानव ते आधुनिक मानव यांच्या विकासातील घटना माहीत करून घेतात. पाठ क्रमांक 9 स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाचा स्वाध्याय शिकणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 आहे, पुढील गोलातील वस्तूंच्या काळाच्या वर्गवारीचे 3 गट शोधा व ते संबंधित घटकापुढे लिहा.
आता पहा बालमित्रांनो, हा एक गोल दिसत आहे, त्याच्यामध्ये काही अक्षरं दिसत आहेत. कोणती कोणती अक्षरं आहेत? ता, लो, अ, म्र, ह, श्म अशा पद्धतीची काही अक्षरं दिसत आहेत. तर या गोलामध्ये जी अक्षरं दिसत आहेत तर या अक्षरांपासून आपल्याला काल आपण शिकलो पहा त्रियुग पद्धती. मग त्रियुग मध्ये कोणकोणते आहेत? अश्मयुग, ताम्रयुग, लोहयुग. तर या काळानुसार आपल्याला संबंधित घटकांपुढे या युगांची नावे लिहायची आहेत. तर गट पुढील प्रमाणे पाहूयात. आता याच्यामध्ये हे आहेत दगडांची हत्यारे. तर यामधून कोणता शब्द तयार होईल बरं? कोणता शब्द आपल्याला घ्यावा लागणार आहे? दगडांची हत्यारे. याच्यामध्ये दगडांची हत्यारे आपण कशाला म्हणतो? बरोबर, अश्मयुग. काय म्हणतो? अश्मयुग. मग या गटातील, या गोलातील कोणते अक्षर घेणार आहोत आपण? अश्म. दगडांची हत्यारे कोणत्या काळामध्ये बनवली जायची? अश्मयुगामध्ये. त्यानंतर दुसरा गट आहे तांब्याची हत्यारे व इतर वस्तू. कोणत्या काळामध्ये बनवली जायची तांब्याची हत्यारे? अगदी बरोबर, ताम्रयुग. कोणतं युग? ताम्रयुग. त्यानंतर पुढील आहे लोखंडाची हत्यारे व इतर वस्तू. कोणत्या काळामध्ये? अगदी बरोबर, लोहयुगामध्ये. समजलं बालमित्रांनो? त्यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, पुढील घटक काळानुसार योग्य क्रमाने लिहा. आता याच्यामध्ये आपल्याला या धातूंचा योग्य क्रम लावायचा आहे. याच्यामध्ये एक नंबरला आहे तांबे, सोने आणि लोखंड. तर यांचा योग्य क्रम कसा आहे कोण सांगतं बरं? अगदी छान. एक नंबरला आहे सोने, त्यानंतर तांबे आणि त्यानंतर लोखंड. अगदी छान. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात.
पुढचा गट आहे ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. यांचा योग्य क्रम काय असेल बरं? अगदी बरोबर. सर्वप्रथम अश्मयुग, त्यानंतर ताम्रयुग आणि त्यानंतर लोहयुग. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, पुढील घटनांचे परिणाम लिहा. पहा, काल आपण पाहिलं की कोणत्या धातूंपासून आपण कोणकोणत्या वस्तू किंवा अवजारे, हत्यारे बनवली. तर तांब्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवल्या. तांबे या जरी अगोदर सोन्याचा शोध लागला असेल, सोनं हा धातू सापडला असेल तरी तो नरम असल्यामुळे त्याची हत्यारे बनवता आली नाहीयेत. मग त्यानंतर मानवाने काय केलं, तांबे या धातूचा शोध लागल्यानंतर तांबे या धातूपासून वस्तू बनवल्या. तर त्याचा परिणाम काय झाला, मानवाला हत्यारे व अवजारे बनवता येणे शक्य झाले. तांबे या धातूचा शोध लागल्यामुळे मानव त्याची हत्यारे आणि त्याला आवश्यक असणारी अवजारे बनवू लागला. तांबे या धातूचा शोध मानवाला हत्यारे व अवजारे बनवता येणे शक्य झाले. त्यानंतर प्रश्न आहे, चाकाचा शोध लागल्यानंतर काय परिणाम झाला? आठवतोय तुम्हाला बालमित्रांनो? चाकाचा शोध लागल्यानंतर कोणाला सांगता येईल? चाकाचा शोध लागल्यानंतर मानवाने मातीची सुबक भांडी मोठ्या प्रमाणात तयार करता आली आणि व्यापार पण वाढला. चाकाचा शोध लागल्यानंतर मानवाने काय केलं, मातीची सुंदर अशी सुबक भांडी बनवली आणि त्याचा व्यापारही करू लागले. त्याचबरोबर व्यापार वाढल्यामुळे वाहतुकीच्या सोयीसाठी सुद्धा चाकाचा, गाड्यांसाठी चाकांचा उपयोग केलेला. त्यानंतर पुढील घटना आहे लिपीचे ज्ञान. लिपीचे ज्ञान झाल्यानंतर मानवांना त्याच्यामध्ये त्याला आवश्यक असे व्यापार वाढल्यानंतर नोंदी ठेवणं आवश्यक वाटू लागलं. मग त्यानं काय केलं, सांकेतिक खुणा आणि भाषांचा, सांकेतिक खुणा आणि चिन्हांचा वापर केला आणि मग या लिपीचे ज्ञान त्याला व्यापाराच्या आणि उत्पादनाच्या कायमस्वरूपी नोंदी ठेवणे शक्य होऊन प्रत्येक संस्कृतीची आपापली वेगळी लिपी तयार झाली. अशा पद्धतीनं या तीन घटनांचा परिणाम आपण पाहिलेला आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, टिपा लिहा. प्रश्न अ, धातूचा वापर. पहा, धातूचा वापर मानवाने कशा कशासाठी केलेला आहे. काल पहा तुम्हाला मी सांगितलं होतं की घरी तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील वस्तूंची यादी तयार करायची आणि त्या कशापासून बनलेल्या आहेत. मग धातूचा वापर मानवाने कशा कशा धातूचा वापर मानवाने सर्वप्रथम सोने या धातूचा दागिना बनवण्यासाठी वापर केला. परंतु सोने निसर्गतः अतिनरम असल्याने अवजारांसाठी त्याचा उपयोग होत नव्हता. त्यांनी फक्त सोने बनवण्यासाठी त्याचा वापर केला, परंतु सोन्याचा वापर अवजारे बनवण्यासाठी केलेला नाही. त्यानंतर त्याला तांबे या धातूचा शोध लागला. आपण त्याला ताम्रयुग म्हणतो. ताम्रयुगामध्ये तांब्याचा शोध लागल्यानंतर या काळात मानवाने तांबे या धातूचा अवजारांसाठी मोठ्या प्रमाणात वापर केल्याने या युगाला ताम्रयुग असे म्हणतात. ओके, ताम्रयुग म्हणजे त्यानंतर मानव लोखंडाची हत्यारे वापरू लागल्यावर त्यास लोहयुग असे नाव दिले. पहा, याच्यामध्ये धातूचा वापर सोने, तांबे आणि लोखंड या तीन धातूंचा मानवाने वापर केलेला आहे. सोन्याचा उपयोग दागिने बनवण्यासाठी, तांब्याचा उपयोग अवजारे बनवण्यासाठी, त्याचबरोबर लोखंडाचाही उपयोग हत्यारे किंवा इतर अवजारे बनवण्यासाठी मानवाने केलेला आहे. त्यालाच आपण ताम्रयुग, लोहयुग असे म्हणतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, टिपा लिहा. त्यामध्ये आ, नागरी समाज व्यवस्था. नागरी समाज व्यवस्था म्हणजे काय? काल आपण पाहिलं पहा की नागरी समाज व्यवस्थेमध्ये मानवाने नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवर नागरी संस्कृतीचा पाया आधारलेला होता. कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा व त्यावर आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव यांना नागरी संस्कृतीत महत्त्व प्राप्त झाले. या समाज व्यवस्थेत नगरांमध्ये भव्य मंदिरे उभारली गेली.
नगरांच्या शासन व्यवस्थेचे अधिकारही मंदिर प्रमुखाच्या हाती एकवटले गेल्याने मंदिरांचे प्रमुख पद व राजपद ही एकाच व्यक्तीकडे दिली गेली. अशा पद्धतीनं आपण स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती यामधील 1 ते 4 क्रमांकाचे प्रश्न आपण सोडवलेले आहेत. अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये आज होमवर्क करायचा आहे बरं का मुलांनो. सर्व 4च्या 4 प्रश्न आज तुम्ही वहीत सोडवणार आहात. त्यानंतर पुढील पानावरचं हे तुम्हाला माहीत आहे का? हे काय आहे रे बालमित्रांनो? हा एक प्रकारचा तुम्हाला काय दिसत आहे? दगड दिसत आहे. हा आहे रोझेटा शिलालेख. काय आहे? रोझेटा शिलालेख. याच्यामध्ये 1, 2 आणि 3, 3 प्रकारचे असे तुम्हाला काहीतरी चिन्ह दिसत आहेत. पहा, इथपर्यंत एक आहे आणि हे एक आहे. हे तीनही वेगवेगळ्या आकारामध्ये आपल्याला चिन्ह दिसत आहे. हा रोझेटा शिलालेख इजिप्तमधील नाईल नदीच्या पश्चिम त्रिभुज प्रदेशात रोझेटा किंवा रशीद या खेड्याजवळ सापडलेला 3 लिप्यांतील शिलालेख आहे. त्याचा शोध पहिल्या नेपालियनच्या फ्रेंच सैन्यात 1799 मध्ये लागला. पुढे इजिप्त ब्रिटिशांच्या ताब्यात गेल्यानंतर 1801 मध्ये त्यांनी तो इंग्लंडला आणला आणि ब्रिटिश वस्तू संग्रहालयात ठेवला. आणि या काळामध्ये बेसाल्ट दगडाची लांबी 1.1 मीटर आणि रुंदी 0.75 मीटर व जाडी 0.30 मीटर असणारा हा दगड. या दगडावर वरून खाली एकच मजकूर आहे. पहा, हा जो दगड दिसत आहे तुम्हाला, हा टॉप टू बॉटम हा एकच दगड आहे आणि त्याच्यावरती एकच मजकूर लिहिलेला आहे आणि तो वेगवेगळ्या याच्यामध्ये आहे. तो पहिला आहे हायरोग्लिफिक, दुसरा आहे डेमोटिक आणि तिसरा आहे ग्रीक. या 3 स्वतंत्र लिप्यांमध्ये लिहिलेला आहे. आता जो हा जो आहे एक नंबरचा हायरोग्लिफ्स ही देवलिपी आहे. दुसरा जो आहे डेमोटिक ही दस्तऐवजांसाठी वापरण्याची लिपी आहे आणि तिसरा जो आहे ग्रीक, इजिप्तच्या प्राचीन चित्रलिपीपासून तयार झालेली ही ग्रीक लिपी आहे. ही कोणती? ग्रीक लिपी.
एक नंबरची आहे ती हायरोग्लिफ. पहा, या अशा पद्धतीनं या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या लिपी आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर पुढे पाहू, याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. रोझेटा स्टोन या नावाने ओळखल्या जाणाऱ्या शिलालेखाचा शोध इसवी सन 1799 मध्ये लागला. दगड तुटलेला असल्यामुळे त्यावर मूळ शिलालेखाचा फक्त एक हिस्सा शिल्लक आहे. शिलालेख इजिप्शियन भाषेमध्ये आहे. हा शिलालेख सध्या लंडन येथील ब्रिटिश म्युझियममध्ये ठेवलेला आहे. म्युझियम म्हणजे वस्तुसंग्रहालय. प्रथम दर्शनी दगडावर तीन भागात तीन वेगवेगळे लेख कोरलेले आहेत असे वाटते, परंतु प्रत्यक्षात तो एकच लेख तीन वेगवेगळ्या लिपीमध्ये कोरलेला आहे. सर्वात वरची लिपी आहे ती प्राचीन इजिप्तमधील चित्रलिपी, तिला हायरोग्लिफ्स देवलिपी असे म्हणतात. मधली लिपी दैनंदिन उपयोगासाठी वापरात आली ती डेमोटिक म्हणजेच दस्तऐवजांसाठी वापरण्याची लिपी या नावाने ओळखले जाते. इजिप्तच्या प्राचीन चित्रलिपीपासून ती तयार झाली. तिसरी लिपी म्हणजे ग्रीक आहे. इजिप्तमध्ये टॉलेमी पाचवा नावाचा राजा गादीवर आल्याची घोषणा या लेखामध्ये केलेली आहे. इजिप्तच्या इतिहासाचे साधन म्हणून या शिलालेखाचे विशेष महत्त्व आहे, कारण तीन लिपीमध्ये कोरलेल्या या लेखामुळे विस्मृतीत गेलेली प्राचीन इजिप्तची चित्रलिपी वाचता येणे शक्य झाले. या लेखातील ग्रीक लिपीच्या आधारे डेमोटिक लिपीतील टॉलमी हा शब्द वाचता येणे शक्य झाले. पुढे जॉ फ्रान्सवा सॅम्पोलियन लिओन नावाच्या एका फ्रेंच फ्रेंच शिक्षकाला संपूर्ण लिपी वाचता आली. टॉलमीस हा शब्द वाचता आल्यामुळे इजिप्तमधील शिलालेखामध्ये उल्लेख केलेली विदेशी नावे वाचता येणे शक्य आहे आणि हे सॅम्पोलिऑनच्या लक्षात आले. त्याने विदेशी नावे वाचून त्याच्या आधारे चित्रलिपीमधील मुळाक्षरांची यादी तयार केली. अशा तऱ्हेने विस्मृतीत गेलेल्या प्राचीन इजिप्तमधील चित्रलिपीचे यशस्वी वाचन सॅम्पोलिऑनला करता आले. अशा पद्धतीनं रोझेटा स्टोन, रोझेटा शिलालेख याबद्दल आपण माहिती जाणून घेतली. यानंतर आहे, या चित्रामध्ये तुम्हाला काही तांब्याच्या वस्तू दिसत आहेत. कोणकोणत्या आहेत यामध्ये? हा जो आहे तो लोटा दिसत आहे ना, लोटा. हा आहे आरसा आणि ही आहे थाळी. अशा ह्या तांब्याच्या वस्तू ताम्रयुगामध्ये आपल्याला पहा, ह्या ज्या तांब्याच्या वस्तू आपण पाहिल्या आता, तर याच्यामध्ये तांब्याच्या वापराचा सुमारे 7000 वर्षापूर्वीपासूनचा पुरावा मिळतो. ज्या प्रदेशामध्ये तांबे दुर्मिळ होते तिथे तांबे मोठ्या प्रमाणावर वापरणे शक्य नव्हते. त्यामुळे तांब्याचा उपयोग कसा करायचा हे माहीत असूनही तिथे दगडाची हत्यारे, अवजारे यांचा वापरच अधिक होत राहिला. अशा स्थळांच्या उत्खननात तांब्याच्या वस्तू मिळाल्या तरी त्यांचे प्रमाण फार कमी असते. अशा स्थळांना ताम्रयुगीन न म्हणता ताम्रपाषाण युगीन असे म्हटले जाते. तांबे हे सोन्याच्या तुलनेत कठीण असले तरी त्यापासून वस्तू बनवण्याच्या दृष्टीने ते नरमच असते. त्यामध्ये जस्त मिसळले की त्याला पुरेसा कठीणपणा येतो. तांबे आणि कथील यांच्या मिश्र धातूला कासे असे म्हणतात. नवाश्मयुगातील माणूस वस्तू बनवण्यासाठी कासे या धातूचा वापर करू लागला, म्हणून त्या काळाला कांस्य युग असेही म्हणतात. मिश्र धातू बनवण्यासाठी धातू वितळावे लागतात. जस्त आणि कथील हे धातू कसे वितळवायचे याचे ज्ञान माणसाला कासे बनवण्याच्या सुमारे 1000 वर्ष आधीपासून होते. आता आपण तांब्याच्या धातूंबद्दल माहिती पाहिली.
अशा पद्धतीनं बालमित्रांनो आपण स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाचा स्वाध्याय शिकलो आहोत आणि त्यामध्ये रोझेटा शिलालेख आणि ज्या तांब्याच्या वस्तू आहेत त्याच्याविषयी अधिक माहिती जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग अशा त्रियुग पद्धतीचा पण अभ्यास केलेला आहे. तर हा संपूर्ण पाठ अगदी तुम्हाला व्यवस्थित असा समजलाच असेल आणि आजचा जो स्वाध्याय आहे तो तुम्ही वहीत सोडवायचा आहे. यानंतर आपण पुढील पाठात भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद. यानंतर बालमित्रांनो मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. त्रियुग सलाई खुर्द शाळा सांगणार आहे. त्रियुग पद्धती सांगा, कोणकोणती आहे त्रियुग? सलाई खुर्द.
ताम्रयुग, लोहयुग व अश्मयुग.
अगदी छान, व्हेरी गुड. अश्मयुग, लोहयुग, ताम्रयुग.
अश्मयुग व लोहयुग.
व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. त्यानंतर मी काल तुम्हाला सांगितलं होतं तुमच्या घरातील वस्तूंची यादी बनवायला, तर तुम्ही ती बनवली असेल. कोणी कोणी बनवली बरं घरातील वस्तूंची यादी आणि कोणकोणत्या किंवा कशापासून बनलेली आहे? Wakadi school, Wakadi school. Mike चालू करून बोलायचं आहे. आवाज येतोय? बोला, सांगा कोणीतरी, सांगा. सलाई खुर्द शाळा.
हॅलो टीचर, मी सांगू?
हा बोला, येतोय आवाज?
टीचर, मी सांगू?
हा सांगा.
आमच्या घरातील भांडी काही मातीची आहेत, काही लोखंडाची, काही स्टील, काही तांबे आणि काही लोखंडाची आहेत. जर्मन.
स्टॉप झालं का? नागरी समाज व्यवस्थेबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
हॅलो टीचर, आवाज येत आहे?
हो हो,
हॅलो
येत आहे आवाज बाळा, बोल.
टीचर, आवाज येत आहे?
हो हो,
तुमचा आवाज बंद झाला आहे टीचर.
येते येते, येईल बाळा आवाज.
तुमचा आवाज नाही येत आहे
ओके ओके.
टीचर, तुमचा आवाज नाही येत आहे.
नागरी समाज व्यवस्थेबद्दल काय सांगता येईल बाळा तुला?
आमच्या घरातील काही वस्तू भांडे लोखंडाची, जर्मन, स्टील, तांबा, मातीची आहेत.
अगदी छान छान, मस्त मस्त. यानंतर मानवाने धातूचा वापर कशा कशासाठी केला?
हा टीचर, आवाज नाही आला.
धातूचा वापर याबद्दल काय माहिती सांगाल? आपण जो क्वेश्चन पाहिला 4 नंबरचा की त्याच्यामध्ये टिपा लिहा धातूचा वापर मानवाने कोणकोणते धातू, त्यांचा वापर कशा कशासाठी केला?
टीचर, सोन्याचे सांगू शकता?
हा सांगू शकतो,
टीचर, सोन्याचे वगैरे सांगू शकतो?
सांगू शकतो बाळा.
हॅलो
येते आवाज, बोल.
टीचर, आवाज नाही येत आहे.
येऊ राहिला, बोल बाळा.
हॅलो टीचर, आवाज नाही येत आहे.
येत आहे.
आवाजच नाही येत आहे टीचर आम्हाला.
काय हो सर? ओके ओके, धन्यवाद.